नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण शिवाजी महाराजांच्या कालखंडातील आणखी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठच्या अखेरीस कोणता दुर्गम किल्ला शिवरायांच्या हाती आला? पन्हाळगड. पन्हाळगडाच्या वेढ्याच्या वेळी आदिलशहाने कोणाकडे मदत मागितली? मोगलांकडे. शाहिस्ते खान कधी औरंगाबाद येथे येऊन पोचला? जानेवारी सोळाशे साठ. अहमदनगर सुपे मार्गाने शाहिस्ते खान कधी पुण्यास येऊन पोचला? नऊ मे सोळाशे साठ. चाकणचा किल्ला पराक्रमाची शर्थ करून लढवणारा मराठी किल्लेदार कोण होता? फिरंगोजी नरसाळे. एकाच वेळी शिवाजी महाराज कोणत्या दोन बलाढ्य सत्तांशी लढत होते? आदिलशाही व मुघल. सिद्दीचा वेढा तोडून शिवरायांनी कोणत्या दिवशी विशाळगडाकडे कूच केली? तेरा जुलै सोळाशे साठ. गजापूरच्या खिंडीत सैन्याचा निकराने प्रतिकार करत असताना कोणता मराठा वीर कामास आला? बाजीप्रभू देशपांडे. मोगलांनी सोळाशे साठच्या प्रारंभी कोठून कोकणात प्रवेश करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला? लोणावळ्याजवळ. शाहिस्ते खान कोठे मोठे सैन्य घेऊन ठाण मांडून बसला होता? पुणे. कोणत्या दिवशी शिवरायांनी निवडक सशस्त्र मावळ्यांसह शाहिस्ते खानावर हल्ला केला? पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट. शाहिस्ते खानास शिवरायांच्या हल्ल्यात आपल्या बोटांबरोबरच कोणास गमवावे लागले? मुलगा. शिवरायांकडून पराभूत शाहिस्ते खानाला औरंगजेबाने कोठे पाठवले? बंगालच्या सुभ्यात. मराठ्यांनी किती दिवस सुरतेची लूट केली? सहा ते नऊ जानेवारी सोळाशे चौसष्ट. शहाजीराजे यांचे कर्नाटक मोहिमेदरम्यान कोणत्या दिवशी निधन झाले? तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट. सुरतेहून आणलेल्या लुटीतून शिवरायांनी दक्षिण कोकणात कोणता किल्ला बांधून आरमाराचा विस्तार केला? सिंधुदुर्ग. आदिलशहाने दक्षिण कोकण घेण्यासाठी कोणाच्या नेतृत्वाखाली मोठे सैन्य पाठवले? अझीज खान. शिवरायांना शह देण्यासाठी अझीज खानाने कोणाशी हातमिळवणी केली? वाडीचे सावंत. अझीज खान मरण पावल्यामुळे आदिलशहाने कोकण मोहिमेवर सोळाशे चौसष्ट साली कोणास पाठवले? खवास खान. खवास खानाने विजापूरकडे मागितलेली मदत घेऊन कोण निघाले? मुधोळचे बाजी घोरपडे.
औरंगजेबाने मुरब्बी व विश्वासू सेनापती म्हणून कोणाची दक्षिणेत नियुक्ती केली? मिर्झा राजा जयसिंग. महाराजांचा कोणता प्रदेश मोगलांच्या ताब्यात होता? मैदानी. पुरंदरला वेढा कोणी घातला? जयसिंहाचा दुय्यम सेनापती दिलेर खान. मोगलांनी हल्ला करून पुरंदर जवळचा कोणता किल्ला ताब्यात घेतला? रुद्रमाळचा किल्ला. पुरंदरच्या युद्धात कोणता पराक्रमी मराठा सेनापती कामी आला? मुरारबाजी देशपांडे. पुरंदरच्या तहानुसार महाराजांनी किती किल्ले मोगलास देण्याचे ठरवले? तेवीस किल्ले. विजापूरकरांची निकराच्या लढ्यात कोणाला माघार घ्यावी लागली? जयसिंहाला. महाराजांचा पन्हाळगडावरील हल्ला कशामुळे अयशस्वी झाला? नेताजी पालकर वेळेवर न आल्यामुळे. औरंगजेबाने नेताजी पालकर यांचे नाव बदलून काय ठेवले? मोहम्मद कुली खान. जंजिऱ्याचे सिद्धी हे मूळचे कोणाचे चाकर होते? विजापूरचे. महाराज कोणत्या दिवशी आग्र्यास पोचले? बारा मे सोळाशे सहासष्ट. शिवरायांचे आग्र्यात स्वागत कोणी केले? रामसिंग. कोणाच्या आज्ञेने आग्र्यात महाराजांच्या तळाभोवती चौकी पहारे बसवण्यात आले? औरंगजेब. कोणत्या तहाने औरंगजेबाचे समाधान झाले नव्हते? पुरंदरचा तह. महाराजांना महाराष्ट्रातून बाहेर काढावे हा कोणाचा हट्ट होता? औरंगजेब. कोणाच्या बाणेदार वर्तनामुळे मोगल प्रजा स्तिमित झाली? शिवरायांच्या. कोणत्या दिवशी शिवराय मिठाईच्या पेटाऱ्यातून बादशाहच्या तावडीतून सुटले? सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट. शिवाजी महाराज सुरक्षितपणे राजगडला कधी पोचले? सोळाशे सहासष्ट. आग्र्याहून सुटकेनंतर शिवरायांनी वरकरणी आपण कोणाशी एकनिष्ठ आहोत असे दाखवले? मुघलांशी. सरदारांसहित शिवरायांनी संभाजी महाराजांना कुठे पाठवले? औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.